पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विकसित भारताच्या अमृतकाळाची सुरुवात झाली असून सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाचा नवा अध्याय सुरू झाला आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे शहर उत्तर व दक्षिण जिल्हाध्यक्षांनी संयुक्त पत्रकार परिषदेत केले. भाजप शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारच्या 11 वर्षांतील ठळक कामगिरीची माहिती दिली. दिलीप भालसिंग म्हणाले, पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात देशाच्या सर्वांगीण प्रगतीचे नवे पर्व सुरू झाले असून संरक्षण, तंत्रज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण, रस्ते, रेल्वे आणि महिला सक्षमीकरण अशा सर्व क्षेत्रात ऐतिहासिक प्रगती झाली आहे. अनिल मोहिते यांनी सांगितले की पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदय तत्वाला धरून तळागाळातील सामान्य नागरिकांपर्यंत सरकारी योजनांचा लाभ पोहोचवला गेला आहे. नितीन दिनकर यांनी सांगितले की देशातील विकासासोबतच नगर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात प्रकल्प राबवले जात आहेत. महामार्ग, औद्योगिक वाढ आणि जलसिंचन योजनांचा व्यापक लाभ मिळतो आहे. पत्रकार परिषदेला भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आज या ठिकाणी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना 11 वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक प्रेस ठेवली आणि मोदी सरकारने जे जनहिताचे कामं केले त्याची माहिती आम्ही प्रसार माध्यमातून हा एक उपक्रम होता. माझ्या आधी नितीन भाऊ असन, अनिल भाऊ असन यांनी सगळी माहिती दिलेली. मी एवढंच सांगन की या 11 वर्षात जी 2014च्या आधी जी परिस्थिती होती की असं वाटायचं की या देशात चांगलं काही होणार का नाही, परंतु 2014 नंतर या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी सरकार झाले, त्यानंतर आपण पाहिले शेतकरी सुखवला गेलाय, कामगार वर्ग सुखवला गेलाय, तरुण वर्गांच्या पर्यंत सुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होण्याकडे या ठिकाणी देशाची वाटचाल चालली. आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर अतिशय तुम्हाला सांगतो, आपण जर जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा अतिशय समृद्ध या ठिकाणी सुसंस्कृत आणि विकासशील देश च्या मार्गावर आहे आणि झालेला आहे. आणि मग आमच्या ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं नसेल की आधी अशी शेती करावं का नाही अशी परिस्थिती होती, परंतु या काळात असं वाटतं शेताच्या सगळ्या मालाला चांगला दर मिळतोय, हाताला काम मिळतंय, शेतकऱ्यांना सन्मान निधी मिळतोय, राष्ट्रातून प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी धान्य मिळतंय, घरकुल मिळतंय, शौचालय मिळतात, त्या ठिकाणी ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येतोय, त्याच्यातून विकास होतोय, रस्त्याचे कामं झालेत, सगळे गाव एकमेकाला जोडण्याची कनेक्टिव्हिटी झाली आणि अतिशय समाधान या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेत असेल, शहरी अर्बन विभागात असेल, या ठिकाणी जनता मोदी सरकारच्या कार्यावर खुश आहे. ही एकंदरीत आम्हाला दिसलेली परिस्थिती आहे.
श्रीराम मोदी सरकारला आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर शेकडो कल्याणकारी योजना मोदीजींनी या भारतासाठी राबवलेल्या आहेत. आमच्या मित्रांनी आता सांगितलं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी असेल, कामं असतील, रस्ते असतील, ब्रिजेस असतील, हे सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना त्याचा लाभ डायरेक्ट आपल्या गावापर्यंत आलेला आहे. आपल्या गावामध्ये आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आपले जे घरकुल आहेत, गोरगरीब दीन दलित समाजाचा शेवटचा घटक त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आपण जर बघितलं तर कोविडमध्ये मोफत अन्नधान्य जी स्कीम्स मोदीजींनी सुरू केली होती ती आजपर्यंत चालू आहे. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे शिर्डी असेल, श्रीरामपूर असेल, श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव असेल, सुपा MIDC असेल, नगर शहर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये विकास त्या ठिकाणी चालू आहे. आपण जर बघितलं तर 11 वर्षामध्ये नगर जिल्ह्याचा जेवढा विकास झालेला आहे तेवढा गेली 50 वर्ष पाठीमागे जर आपण गेलो तर अजिबात झाला नव्हता. जो नगरचा बायपास असेल त्या बायपाससाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण उपलब्ध करून दिला. शिर्डीपासून मुंबईपर्यंत समृद्धी हायवे असेल त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. किंवा नगरपासून पुण्यापर्यंत 131 कोटी रुपये निधी दिला. त्यानंतर नगर ते सोलापूर हा जर रस्ता बघितला तर 141 कोटी रुपयाचा निधी दिला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यामध्ये निधी आलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आताच नुकतीच या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नगर शहरासाठी मोठं जवळपास 1000 कोटीपेक्षा जास्त रुपयाचं मेडिकल कॉलेज सुद्धा मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना सांगितलंय की आता एक अभियांत्रिकी कॉलेज आम्हाला या ठिकाणी द्या. अशा मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट या नगर जिल्ह्यामध्ये होत आहेत. तिथल्या तरुण जॉब मिळत आहेत, कामं मिळत आहेत. आपण जर बघितलं तर नगर शहरामध्ये सुद्धा अंतर्गत भुयारी गटरेसाठी जवळपास 130 कोटी रुपयाचा निधी या माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी आणलेला आहे. अमृत पाणी योजनेसाठी 140 कोटी रुपयाचा निधी या नगर शहरासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलेला आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, मोठे कामं या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, मोठे रस्ते झालेले आहेत, ब्रिजेस झालेले आहेत आणि जिल्ह्याचा मोठा नावलौकिक पूर्ण जगामध्ये झालेला आहे.
आज 9 जून रोजी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाले. तर या निमित्ताने विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणासाठी 11 वर्ष अशा पद्धतीने एक उपक्रम घेऊन भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जे 11 वर्ष आहेत, या 11 वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामांचं माहिती लोकांना देणं, जनतेपर्यंत पोहोचवणं अशा स्वरूपासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ 81 कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्याचं वाटप केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. 4 कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला गेला आहे. 15 कोटीपेक्षा अधिक ग्रामीण घरांना हर घर जल योजनेअंतर्गत जोडल्या गेलंय. 51 कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत जोडल्या गेले आणि 68 लाखावर पेक्षा जास्त जे छोटे उद्योजक आहेत, फेरीवाले आहेत, यांना अर्थसहाय्य करून सक्षम आणि सशक्त करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला आहे. शेतकऱ्यांसाठी MSP जी आहे ती साधारणतः जवळजवळ दुपटी तिपटीपेक्षा जास्त किमतीने केंद्र सरकारने वाढवून दिली आहे. अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने आतापर्यंत 3.7 लाख कोटीचं वाटप केलंय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1.75 लाख कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना देशभरात पीक विमा योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळवून दिला गेलाय. किसान क्रेडिट कार्ड योजनेतनं 7 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना 10 लाखापर्यंतचे कर्ज आणि जवळजवळ 10 लाख कोटीचं अर्थसहाय्य केंद्र सरकारने मिळवून दिलंय. मेगा फूड पार्क जे 2014 पर्यंत 3 होते ते आता जवळजवळ 24 पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात निर्माण झाली आहेत. रस्त्यांचं मोठं जाळं केंद्र सरकारने देशभरात उभं केलंय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नारी शक्तीला, युवा शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या योजना केंद्र सरकारने नव उद्योजकांसाठी दिल्या आहेत. याबरोबरच जवळजवळ 54,917 किलोमीटरचे नवीन महामार्ग केंद्र सरकारने मागील 11 वर्षात तयार केले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 3.96 लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तयार केलेत. आणि या सगळ्या उपलब्धी ज्या आहेत त्या विश्वनेते या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीतून आज आपल्याला महाराष्ट्रात आणि देशभर मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतो आहे. आणि हे सगळं केंद्र सरकारच्या 11 वर्षाच्या कामाचं फलित आहे. आणि या माध्यमातून इथून पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात या देशाच्या औद्योगिक, शेती आणि उद्योग विकासासाठी हे सरकार कटिबद्ध असणार आहे. धन्यवाद.
मोदी सरकारच्या 11 वर्षांतील काही ठळक कामगिरी. दहशतवादविरोधी ऑपरेशन सिंधूर, संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता, 25 कोटी नागरिकांना गरिबीतून मुक्ती, 4 कोटी घरे, 12 कोटी शौचालय, 15 कोटी नळ जोडणी, 136 वंदे भारत रेल्वे, 160 विमानतळ, 34 किलोमीटर दिवस महामार्ग, आयुष्मान भारत अंतर्गत 9 कोटी लोकांना मोफत उपचार, महिला आरक्षण, NDA प्रवेश, 3 कोटी लखपती दिदी, 1.6 लाख स्टार्टअप, 17 लाखांहून अधिक नोकऱ्या, 825 अब्ज डॉलर वस्तू व सेवा निर्यात, काशी, महाकाल, राम मंदिर, पंचतीर्थ प्रकल्प. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.